खूप सुंदर साडी आणि खूप स्वस्त आहे.
खूप सुंदर. ही एकदम Partywear साडी आहे.
पार्टी.
खूप सुंदर आणि वेगळी डिझाईन आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज आहे.
हे बॅक.
सुंदर असं मिरर वर्क आहे. ट्रेडिशनल वेअर वरती पण यूज होतात आणि डिझायनर साड्यांवरती पण.
नमस्कार, आज आपण आलो आहोत गलानी फॅशन या शॉपमध्ये. हे शॉप Pune सातारा रोडवर के के मार्केटमध्ये आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale रेटमध्ये Retail गोष्टी मिळतील. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या, lehenga, readymade garments, dress material तसेच मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. 1962 पासून हे शॉप पुण्यात सुरू आहे. आज आपण यांच्या शॉपमधील खूप सुंदर अशा Fancy वर्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
ही मिनिमम रेंजची डिझायनर साडी आहे. मिनिमम रेंजमध्ये गोटापट्टी बॉर्डर आहे आणि स्मॉल कुयरी वर्क आहे.
साडीचं नाव काय आहे?
याला हे ऑर्गॅन्झा साडी आहे.
ऑर्गेन्झा.
हो, याची सगळ्यात मिनिमम कॉस्ट आहे ही 583, 583.
583.
583 रुपये.
खूप सुंदर आहे 583 रुपये.
खूप हो.
ह्याच्यावर पूर्ण कोयरी आहे का साडीला?
हो, कुयरी पूर्ण साड्यांवरती, स्कर्ट बॉर्डरला पण कुयरी येणार आणि जरा वेगळा पॅटर्न आहे.
हां. आणि याचा ब्लाऊज कसा आहे?
याचं ब्लाऊज सेम येणार, सेल्फ आहे.
रनिंगमध्ये.
हो, आणि याला किनार येणार. या साडीची प्राइस आहे 583 रुपये आणि आपण कस्टमरला अजून 10% लेस करून देणार आहे.
हां, 583 मध्ये 10% डिस्काउंट.
583 मध्ये अजून 10% डिस्काउंट होणार.
ही खूप सुंदर साडी आणि खूप स्वस्त आहे.
खूप सुंदर मिनिमम रेंजमध्ये डिझायनर साडी प्लस गोटापट्टी बॉर्डर.
आणि खूप छान दिसते, याचा कलर पण खूप छान दिसतो याचा.
ही अशी साडी आहे पूर्ण
सिंपल आणि सोबर आहे बघा एकदम.
गोटापट्टी बॉर्डर येणार त्याला, पल्लूला पूर्ण आहे.
Dark yellow.
Dark yellow colour मध्ये ऑर्गेन्झा मटेरियल आहे. ही अशी.
हे पण ऑर्गेन्झाच आहे ना?
हो, हे पण ऑर्गेन्झा आहे. सुंदर असं मिरर वर्क आहे, प्लस बॉर्डर गोटापट्टीची आहे आणि लाइनिंगचा पल्लू आहे पूर्ण आणि स्कर्ट बॉर्डरला वर्क येणार.
मिरर पूर्ण आहे का? स्कर्ट बॉर्डरला आहे.
या असे स्कर्ट बॉर्डरला नंतर वर्क येणार या अशा टाईपमध्ये. हे बघा, नंतर पूर्ण स्कर्ट बॉर्डरला वर्क येणार आणि यावरती पूर्ण पल्लूवरती पूर्ण वर्क आहे या असं.
हां, स्कर्ट बॉर्डरला पूर्ण येणार. आणि ब्लाऊज लाइनिंगचा आहे का?
हो, ब्लाऊज लाइनिंगचा येणार. ब्लाऊज प्लेन येणार प्लस त्याला बॉर्डर येणार. हा ब्लाऊज रनिंग मध्ये याची प्राइस आहे
हां, ब्लाऊज प्लेन आहे.
प्लेन आहे म्हणा.
ह्याला काही नाही, लाइनिंग आहे बनाव.
₹661 प्राइस आहे ह्याची. आणि ही हो ₹661 ओरिजिनल प्राइस आहे.
₹661. हां,
प्लस त्यात आपण परत कस्टमरला 10% लेस करून देणार.
प्लस 10% डिस्काउंट त्याच्यामध्ये पण होणार.
यामध्ये चार कलर्स आहे. हा एक आहे बॉटल ग्रीन, त्यानंतर बेबी पिंक, हा एक मोरपिसी कलर आहे आणि डार्क येल्लो.
डार्क कलर. ह्याच्यातले कलर खूप छान आहेत पण.
हे असे चार खूप सुंदर कलर आहे. लेमन येल्लो कलर मध्ये
हे ऑर्गेन्झाच आहे ना?
हे ऑर्गेन्झा मटेरियल आहे, पण याच्यावरती मोती वर्क आहे, मोती वर्क आहे.
हां, मोत्यांनी काम केलेलं आहे. हां
यावरती पूर्ण कोयरी बुटा आहे असं आणि गोटापट्टी बॉर्डर आहे. या अशी लाइनिंगचा पल्लू आहे याला, असा लाइनिंगचा पल्लू आहे
ती नाही, ती 1800.
हां, ब्लाऊज प्लेन येणार.
आणि प्लेन ब्लाऊज आहे. हो, असा प्लेन ब्लाऊज पीस येणार हा वाला.
ब्लाऊजला पण स्लीव्हला डिझाईन आहे ब्लाऊज.
हा सिक्वेन्स डिझाईन आहे आणि यावरती पूर्ण मोती वर्क दिलेला आहे कोयरीचा.
हां,
हे असं पूर्ण साडीला येणार आणि पुढे स्कर्ट बॉर्डरला येणार.
हे पूर्ण साडीला आहे का स्कर्ट बॉर्डर आहे? आणि पुढे स्कर्ट बॉर्डर.
यस, याची प्राइस आहे ₹1083 आणि यात आपण 10% ऑफ करून देणार आहे.
हां, 10% डिस्काउंट होणार.
यस,
याची डिझाईन खूप वेगळी आहे आणि हे घातल्यावर खूप छान दिसणार आहे, म्हणजे नेसल्यावर खूप छान दिसणार साडी.
खूप सुंदर आणि वेगळी डिझाईन आहे, खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. हा एक लेमन येल्लो, लेमन येल्लो आणि हा ओनियन कलर आहे, जरा वेगळा कलर आहे.
येलो आणि हा
त्यात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोती वर्क मध्ये डिझाईन वेगवेगळ्या येणार.
डिझाईन वेगवेगळ्या येणार.
ही एक आहे.
सगळ्याची प्राइस सेमच ना पण?
सगळ्यांची प्राइस सेम आहे, थोडीफार डिफरंट येणार त्यामध्ये.
हा, थोडाफार असेल.
हो
ही पण डिझाईन खूप छान दिसते.
हो,
वेल डिझाईन ना?
वेल डिझाईन मध्ये ही आहे. ओके, नेटमध्ये सुंदर वेगळी वेल डिझाईन आहे यामध्ये.
ही पूर्ण नेट आहे ना साडी?
पूर्ण नेटवरती काम केलेलं आहे साडीचं आणि मोती वर्क आहे.
पूर्ण नेटवरती. हां,
यामध्ये सगळे पेस्टल शेड्स बघायला मिळतील आपल्याला.
अच्छा, सगळे पेस्टल.
आपले जे कॉमन कलर आहेत, हिरवे, पिवळे, जांभळे असे कलर नाही आहेत, सगळे वेगळे पेस्टल शेड्स आहे.
ते नाही मिळणार, ते नाही मिळणार.
याची प्राइस आहे ₹2250, 2250 रुपये आणि आपण कस्टमरला 10% ऑफ करून देणार आहे.
₹2250, 10% डिस्काउंट.
यात कलर सगळे पेस्टल आहे असे,
हां,
लाईट पिंक, लाईट पिस्ता, लाईट पर्पल.
याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेन आहे का ब्लाऊज?
याच्यात ब्लाऊज पण याचा असा दिलेला आहे, डिझाईनचा दिलेला आहे, बॅक, स्लीव्स अँड फ्रंट.
डिझाईन आहे.
सॉरी, बॅक आणि स्लीव्स.
बॅक आणि स्लीव्ह.
हो.
पण खूप सुंदर डिझाईन आहे ह्याचं.
खूप सुंदर डिझाईन आहे आणि वेगळं वर्क आहे, जरा वेलीची डिझाईन आहे पूर्ण. ही एकदम Partywear साडी आहे.
Partywear साडी.
अशी partywear design आहे, Partywear साडी. आता आपण बघणार आहोत ऑर्गॅन्झा वर्क साडी.
ऑर्गेन्झा.
एकदम सुंदर काम केलेलं आहे साडीवरती.
एक पे एक वाला नहीं ना तुम्हारा?
अशी सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, मोती कलर आहे आणि मण्यांचं आहे.
हे काम कशाचं केलेलं आहे? मण्यांचं आहे का?
हे असं मण्यांचं काम आहे.
मण्यांचं.
पूर्ण हँडवर्क आहे हे, मशीन वर्क नाहीये. ऑर्गॅन्झा फॅब्रिक आहे.
हा पदर आहे का?
हो, हा पदर आहे. हे बघा, सगळे पेस्टल शेड्स आहेत यात, पण आता सध्या अवेलेबल एक आहे हा.
अच्छा. गौरी गणपतीमुळे खूप गेले असतील पीस याचे.
हो. आणि स्कर्ट बॉर्डरला पूर्ण वर्क येणार. त्याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. याच्या ब्लाऊजला पण स्लीव्स अँड बॅक डिझाईन केली.
बॅकला डिझाईन आहे. प्राइस काय सांगितलं याची?
याची ऍक्च्युली मार्केट प्राइस आहे ₹2865 आणि आपल्याकडे मिळणार आहे फक्त 2150 रुपयाला.
हां. 2150.
हो. साडी आहे टिश्यू वर्कमध्ये.
टिश्यू.
टिश्यू मध्ये हे पण हँडवर्क आहे.
पूर्ण हँडवर्क आहे.
पूर्ण हँडवर्क येणार आहे या साडीवरती. ही पण Partywear साडी आहे.
हां. पेस्टल शेड असतील सगळ्या.
सुंदर असं नाजूक वर्क आहे, पेस्टल शेड्स आहेत. आता सध्या तर यात सगळे सिंगल सिंगल डिझायनर म्हटलं तर सिंगल पीस जास्त available.
सिंगल पीस येतात. हां.
One design, one colour, one piece. या अशी पदर आहे साडीचा. हा पदर आहे आणि साडीच्या स्कर्ट बॉर्डर वरती पूर्ण वर्क येणार मग.
Skirt border.
हो,
सेम हा पीस मिळाला तरी.
साडीच्या स्कर्ट बॉर्डर वरती पूर्ण वर्क आहे असं. आणि हा साडीचा ब्लाऊज,
साडीचा ब्लाऊज. ब्लाऊजला ब्लॅक, बॅकला डिझाईन असेल.
बॅकला डिझाईन आहे आणि स्लीव्हला डिझाईन.
स्लीव्हला डिझाईन.
छोटी पट्टी दिलेली आहे आणि स्कर्ट बॉर्डरला वर्क आहे.
हां. स्कर्ट बॉर्डर. ह्याची प्राइस?
आणि याचा जो याची प्राइस आहे ₹2527 प्राइस आहे याची.
हां.
यात आपण कस्टमरला 10% अजून ऑफ करून देणार आहे.
10% डिस्काउंट.
ही एक अजून एक अतिशय सुंदर असं वर्क आहे.
ही एक गोटा वर्क साडी आहे. हा साडीचा पदर.
ही तुम्ही दोन्ही ठिकाणी वापरू शकता, ट्रॅडिशनल प्लस partywear.
हे ट्रॅडिशनल म्हणून पण यूज होऊ शकते आणि Partywear म्हणून पण.
Partywear पण होईल.
यावरती पूर्ण वर्क येणार.
स्कर्ट बॉर्डर पुढे.
ओव्हरऑल स्कर्ट बॉर्डर तर खूपच सुंदर दिलेली आहे. या अशा टाईपमध्ये. आणि या साडीचं ब्लाऊज बघा किती सुंदर दिलंय.
ब्लाऊज.
हे बघा,
ब्लाऊज खूप सुंदर आहे याचा.
खूप सुंदर असं ब्लाऊज आहे.
हे बॅकला डिझाईन आहे ना हे?
हे बॅकला डिझाईन येणार आणि स्लीव्हजला डिझाईन येणार.
स्लीव्हला डिझाईन.
त्यात साडीचं पूर्ण वर्क असं ओव्हरऑल असं लुक येणार साडीचा.
हा पदर ना?
हा पदर आहे.
असे ह्याच्यामध्ये हाय रेंज मध्ये दाखवा.
हे बघा,
प्राइस काय ह्याची?
याची प्राइस आहे 1995 रुपये.
1995.
हो, आणि आपण कस्टमरला अजून 10% ऑफ करून देणार.
10% डिस्काउंट. ह्याच्यात कलर्स असतील ना अजून?
यात हा सिंगल पीस आहे.
Single piece,
डिझायनरमध्ये तर जास्तीत जास्त सिंगल पीस येतात.
single piece. Okay.
सुंदर असं कलेक्शन आहे वेगवेगळं.
हां,
हे ब्लाऊज आहेत, हे डिझायनर साडींवरती पण यूज होऊ शकतात.
डिझायनर साड्यांवरती म्हणजे ट्रॅडिशनल वेअरवरती आपण.
हो, आणि आपण ट्रेडिशनल वेअरवरती पण यूज होतात आणि डिझायनर साड्यांवरती पण. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे. या अशा वर्कमध्ये पण आहे, जरदोसी वर्क आहे.
ह्याच्यामध्ये सायझेस काय असतील अवेलेबल?
ही फ्री साईजमध्ये, फ्री साईजमध्ये एका साडीची, एका ब्लाऊजची प्राइस आहे 566 रुपये.
फ्री साईजमध्ये येते. ओके. हां, डिस्काउंट होत राहणार.
त्यात त्याप्रमाणे जसं वर्क आहे, हो, त्यात 10% लेस पण होणार.
हां,
यात जसं वर्क येईल तसे प्राइस चेंज होत.
तशी प्राइस बदलणार.
हो, त्यात वेल्वेट ब्लाऊज आहे.
हे वेल्वेट
त्यात शेड्स आहेत वेगवेगळ्या, पर्पल आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे.
सगळ्यामध्ये फ्री साईजच येते ना?
हो, सगळ्यांमध्ये फ्री साईज आहे. तर इकडे पण हे पण
हे नॉर्मल यूजसाठी आहेत का, म्हणजे प्लेन आहेत का
सुंदर. हा, हे प्लेन आहे, ते नॉर्मल कुठल्याही डेली यूजच्या साडींवरती पण यूज करू शकतो आपण असं.
डेली यूजसाठी?
त्यात नेटचे ब्लाऊज आहे. हे असं नेटमध्ये पण आहे, Partywear साडीवरती पण घालू शकतो.
हां
इकडे पण आहेत असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे.
हां, हा छान दिसतोय, पूर्ण भरलेला हा.
असं फ्रीज, हो, पूर्ण भरलेला वर्क आहे.
याची गळ्याची डिझाईन पण वेगळी. हा काढता का?
हो, गळ्याचं डिझाईन, अशी गळ्याची डिझाईन आहे. यात पण 3 कलर अवेलेबल आहे. असा आहे, वाईन कलर आहे, नेव्ही ब्ल्यू आहे आणि मोरपंखी कलर आहे.
मोरपंखी बेसिक कलर आहेत तीन.
म्हणजे सुंदर असं कलेक्शन आहे.
याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे 622 रुपये आणि आपण कस्टमरला 10% ऑफ करून देणार आहे.
622 रुपये. 10% डिस्काउंट.
अशा
सगळे साईज, सगळे फ्री साईजमध्ये अवेलेबल आहे.
सगळे फ्री साईजमध्ये अवेलेबल आहेत.
3 कलर अवेलेबल आहेत, 3 ते 4 कलर नेटमध्ये.
नेटमध्ये तीन म्हणजे बेसिक कलर अवेलेबल आहेत.
हो, बेसिक Colour available. Okay.